नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी काव्याला म्हणते, जीवाला जेव्हा वाटेल तेव्हा ते त्या मुलीचं नाव मला सांगतील, मी वाट बघायला तयार आहे, पण म्हणून तू आज जे काही केलंयस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. काव्या विचारते, पण ताई तीच मुलगी तुझ्या आनंद निवासमध्ये न्याय मागायला आली असती तर? जरा विचार कर, त्या मुलीला तिच्या लग्नातून सुटका हवी आहे, तिला तिचा जीवा परत हवाय, पण जीवा तुझ्याकडे. ती मुलगी तुझ्यासमोर हात जोडून उभी राहिली आहे, ती तुला म्हणतीये की माझा जीवा मला परत दे, मग अशा वेळेला तू काय करशील ग ताई? नंदिनी विचार करत राहते. तर इकडे जीवाला जे आत्तापर्यंतचं ओझं जड झालं होतं ते कोणाशी तरी शेअर करावं असं वाटत होतं, पण त्याच्याशी बोलणारं कोणी नाही, मन मोकळं करायला कोणी नाही, म्हणून तो गुदमरत होता. आज मिथुनला कळलं म्हणून जीवाला जरा रिलॅक्स वाटतं. जीवा मिथुनला मिठी मारतो आणि रडायला लागतो. जीवा म्हणतो, काका मला देवासारखा भेटलास तू. अरे हे नात्याचं ओझं मला एवढं जड झालं होतं ना, मी रोज गुदमरत होतो. कसं सांगू, कोणाला सांगू, मला काहीच कळत नव्हतं. माझी रोज तडफड होत होती. मिथुन विचारतो, पण मग हे तू का नाही मला सांगितलंस? अरे मला एकदा बोलून बघायचं होतंस. जीवा म्हणतो, काका माझं आणि काव्याचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं, पण जेव्हा मी नंदिनीला वाचवून लग्न मंडपात आलो त्यावेळेस माझ्यासमोर वेगळंच काहीतरी दिसायला लागलं. मी जेव्हा आलो तेव्हा त्या दोघांचं लग्न झालेलं होतं. ती काव्या जिच्यावरती मी जीवापाड प्रेम केलं होतं, तिच्यावर स्वतःला ओवाळून टाकलं होतं, त्या काव्याला माझ्यासाठी जराही थांबावंसं वाटलं नाही का? थोडा वेळ थांबू शकले नाही का ती? तिचं नाव मी छातीवरती कोरून घेतलं होतं आणि तिने काय केलं, स्वतःच्या नावामागे पार्थ दादाचं नाव लावून बसली. मिथुन विचारतो, हे सगळं पार्थला माहिती आहे का? जेव्हा म्हणतो, नाही, त्याला काहीच माहिती नाही आहे. पण काका जेव्हापासून लग्न झालं ना त्या दोघांचं, तेव्हापासून मी दादाचा रागराग करायला लागलोय. कारण ज्या मुलीवरती माझं प्रेम आहे त्या मुलीसोबत दादा असतो चोवीस तास. मिथुन विचारतो, ती तुला तुझ्यासोबत हवी आहे का? जेव्हा गप्प असतो. मिथुन म्हणतो, अरे बोल ना, आता का गप्प बसलायस तू? जीवा तुझी अवस्था बघ काय झाली आहे, तुझी तडफड मला बघवली जात नाही. बोल, तुला काय हवंय सांग मला. तुला तिच्याबरोबर राहायचंय का काव्यासोबत? काव्यासोबत लग्न करायचंय का? जेव्हा म्हणतो, नाही माहिती मला. आई बाबा म्हणतात ना लग्नानंतर होईल प्रेम. मिथुन म्हणतो, आणि लग्नाच्या आधीचं काय? लग्नाच्या आधी प्रेम होतं तुमचं, त्याचं काय? अरे तुम्ही आजकालच्या पिढीमधली मुलं, तुमची पिढी किती पुढे गेली आहे, तुमच्या ईदमध्ये सगळं झालेलं असेल. जेव्हा म्हणतो, काका तसं काही नाही आहे, साधं फ्लाईंग किससुद्धा देऊ दिलं नाही तिने मला कधीच. आम्ही कधी एकमेकांच्या जवळ आलो नाही, कधी एकमेकांचा हात धरला नाही, पण हो प्रेम प्रेम खूप होतं आमच्यात. मी जीवापाड प्रेम केलं तिच्यावर. मिथुन म्हणतो, हो ना, जीवापाड प्रेम केलंयस ना तू, मग डिवोर्स देऊन टाक. मी सगळ्यांना सांगतो, मी पार्थला सुद्धा सांगतो, त्याला सांगतो तू डिवोर्स दे आणि त्या दोघांना मोकळं कर आणि त्यानंतर तू आणि काव्या जाऊन दोघं लग्न करा. जीवा थोडा विचार करतो आणि म्हणतो, काका जर मी काव्याकडे परत गेलो तर नंदिनीचं काय?
काका, मी इतका स्वार्थी नाही आहे. मी जर स्वार्थी असलो असतो ना तर तेव्हाच लग्नाच्या दिवशी सगळ्यांच्या समोर जाऊन सांगितलं असतं सांगितलं असतं की हे मंगळसूत्र काढा, ही माझी काव्य आहे. मिथुन म्हणतो, तू स्वार्थी नाही आहेस रे, तू मूर्ख आहेस. तुला कसं कळत नाही बोललेलं? जीवा म्हणतो, हो आहे मी मूर्ख. या जगातला सगळ्यात मोठा मूर्ख मी आहे, कारण मी माझ्या एका कृत्याने परतीचे सगळे मार्ग संपवून टाकलेत. नंदिनीशी लग्न करून नंदिनीचा दादाकडे परत जाण्याचा मार्ग बंद करून टाकला. माझी काव्याची एकत्र येण्याची वाट बंद करून टाकली. आणि आता रोज मी जळत असतो, रोज. आता पुन्हा मी काव्यावरती परत असं प्रेम करू शकेल की नाही माहिती नाही, कारण मी पार्थ दादा नंदिनी यांना एका महिन्यात खूप बदलताना पाहिलंय मी. माझं काव्याचं लग्न झालं ना तर तो आमच्यासाठी सोहळा असेल, पण त्या दोघांसाठी मरणा इतकी शिक्षा असेल. पार्थ दादाने काव्यामध्ये आणि नंदिनीने माझ्यामध्ये स्वतःला खूप गुंतवून घेतले. आणि जरी आम्ही दोघांनी डिवोर्स घेतला आणि काव्या मी आम्ही लग्न केलं तरी ते दोघं एकमेकांशी लग्न नाही करू शकणार. काका, तू नंदिनीला ओळखत नाही. मी जर तिला सोडलं ना तर ती जीव देईल स्वतःचा, कारण तिचा माझ्यावर सगळ्यात जास्त विश्वास आहे. ती मला हिरो मानते तिचा. जेव्हा अख्ख्या जगाने तिच्यावरती चिखलफेक केली होती तेव्हा मी तिच्यासाठी उभा राहिलो होतो. आता मी परत जाऊन तिला सांगायचं का की हे लग्न मोडायचं, म्हणजे पुन्हा एकदा तिचं लग्न मोडणार. आणि मी हे लग्न मोडून डिवोर्स घेऊन काय करू? माझ्या भावाच्या बायकोशी काव्याशी लग्न करू का? आणि हे सगळं केल्यानंतर नंदिनी पार्थ दादासोबत लग्न करेल वाटतं तुला? काका, हे सगळं कधीच संपू शकत नाही. त्यापेक्षा ना एक काम करा, सगळ्यांनी मिळून मलाच मारून टाका, मला मारून टाका आणि सगळं संपवून टाका. मिथुन म्हणतो, तू शांत हो, सगळ्याचे काही ना काही मार्ग असतात. जीवा म्हणतो, नाही, काही मार्ग नाही आहे, काही मार्ग निघू शकत नाही. सगळे मार्ग बंद झालेत आणि या सगळ्याला फक्त मी जबाबदार आहे, कारण मी सगळ्यांना खोटं सांगितलं, मी सगळ्यांशी खोटं बोललोय. मी फॅमिलीची वाट लावली, नात्यांची वाट लावली, दादाशी खोटं बोललो, नंदिनीशी खोटं बोललोय, नंदिनीचा विश्वास तोडलाय मी. आणि काव्या मला जे करायला सांगते ना आता, त्याने आपल्या हाताला काही लागणार नाहीये हे तिला कळतच नाहीये. पण तरीही ती असं का करते? हे असं वागल्यामुळे फक्त मनस्ताप होणार आहे हे का कळत नाहीये तिला? नंदिनीसाठी मी फक्त एकदा उभा राहिलोय, पण नंदिनी माझ्यासाठी रोज उभी राहते. माझी रूम आवरते, मला काय नको हवं नको ते खायला आणून देते, माझ्यातला जुना जीवा जिवंत ठेवते. माझ्या आणि नंदिनीच्या स्टोरीला सुरुवात नाही आणि माझ्या आणि काव्याच्या स्टोरीला अंत नाही आहे. त्यामुळे मला काव्यासोबतचं नातं संपवायचं आहे. पण काका, हे मला जमेल? मिथुन म्हणतो, हो जमेल, सगळं होईल, सगळं जमेल तुला. पण जीवा, तू तुझं नातं संपवलं जरी काव्यासोबतचं, पण ह्या दोन्ही नात्यांचं, या दोन्ही लग्नांचं भविष्य काय असेल? जीवाला पण हाच प्रश्न पडलेला असतो. तर इकडे नंदिनी निघून जात असते आणि काव्य तिला म्हणते, ताई सांग ना, अगं ती मुलगी तुझ्यासमोर न्याय मागायला आली तर तू काय करशील?
आणि या सगळ्यामुळे अजून एक गोष्ट मला विचारायची, तुमच्या दोघांच्या नात्याचं काय भविष्य आहे गं? आणि ताई, जीवा तुझ्याशी ज्या पद्धतीने वागतात ना त्यावरून स्पष्टपणे दिसतं की ते त्या मुलीला अजूनही विसरलेले नाही आहेत. नंदिनी म्हणते, काव्या तू विसरतेस का? अगं जीवांनी माझा हात धरला, माझ्याशी लग्न केलं. काव्या म्हणते, ताई तो भावनेच्या भरात निर्णय घेतला होता, तो बरोबर नाही आहे निर्णय. आणि तुला माहिती नाही, अगं त्यांनी तेव्हा निर्णय घेतला होता त्याचा आत्ता त्यांना पश्चाताप होत असेल. नंदिनी म्हणते, काव्या माझा माझ्या स्वतःवरती, माझ्यातल्या बायकोवरती विश्वास आहे. आता काहीही झालं ना तरी मी माझा संसार गमावणार नाही आहे. आता बास झालं, यावर खूप चर्चा झाली आपल्या दोघांमध्ये, आता हा विषय यायलाच नको. काव्या, बाराला पाच मिनटं बाकी आहेत, आता इथून सरळ खाली जायचं आहे आणि जीवांचा बड्डे सेलिब्रेट करायचा आहे. नंदिनी खाली निघून जाते. काव्या इथे मनात म्हणते, जीवांचा बड्डे सेलिब्रेट करायचा आहे का? करा सेलिब्रेट. आज काहीही झालं तरी माझ्या आणि जीवाबद्दल आज सगळ्यांना कळणारच. तर इकडे मिथून जीवाला म्हणतो, जीवा जेव्हापासून मला कळलंय ना तुमच्या दोघांबद्दल आणि तुमच्या गिफ्ट्सबद्दल, तेव्हापासून सगळ्यांपासून हे लपवायचा प्रयत्न करत होतो मी. तुला माहिती आहे, जेव्हा काव्याने तुला शर्ट काढायला सांगितलं होतं तेव्हाच मला कळलं होतं हिच्या डोक्यात काहीतरी नक्कीच आहे. आणि त्यावेळेस मी लाईट बंद करायला खाली गेलो, लाईट बंद केल्या मी. जेव्हा म्हणतो, काका तू लाईट बंद केली? Thank you so much काका, तुला माहिती नाही तू मला किती मोठ्या संकटातून वाचवलंयस, खरंच खूप खूप thank you. पण काका आता तू त्या सगळ्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहेत? मिथून म्हणतो, अडगळीच्या खोलीत ठेवल्यात, एका बॅगमध्ये भरून ठेवले, तिथे कोणीच जाणार नाही. जेव्हा म्हणतो, एक काम कर, ते सगळे ना सगळं जाळून टाक तू. मिथून म्हणतो, आत्ता कुठे मी ते सगळं करू? एक काम करा, सकाळ झाली की तुम्ही सगळेजण निघून जा, मी या सगळ्याची विल्हेवाट लावतो आणि मग येतो, आणि त्यानंतर पुढे काय करायचं त्यानंतरच्या नंतर बघू. जीवा, बारा वाजायला आलेत, आत्ता हा फोटो लपवायला हवा. ते दोघं बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे काव्या येते. मिथून तिथून निघून जातो. काव्या जीवासमोर येऊन उभी राहते. तर इकडे मानिनीने खूप टेन्शन घेतलेलं असतं. विक्रमला तिची काळजी वाटते. विक्रमला वाटतं की आपण एकदा फार्म हाऊसवरती फोन करून सगळं ठीक आहे का, ओके आहे का विचारावं. विक्रम पार्थला फोन लावतो आणि तिकडे सगळे मुलं काय करतायत, कसं एन्जॉय करतात हे विचारून घेतो. सगळं ओके आहे, फार्म हाऊसवरती सगळं ठीक आहे हे ऐकल्यावरती विक्रमला जरा बरं वाटतं. तर इकडे मिथून स्टोअर रूममध्ये येतो आणि तो फोटो पुन्हा लपवून ठेवतो. मिथून स्टोअर रूममधून जातो आणि तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थला फोनवरती काही आवाज येत नसतो म्हणून तो हॅलो हॅलो करत स्टोअर रूमपर्यंत पोहोचलेला असतो. पार्थचं विक्रमसोबत असं नॉर्मल बोलणं होतं आणि तो फोन कट करतो. तो तिथून जाणार असतो. त्याची नजर बॅगवर जाते आणि तो बॅग उघडून बघणार असतो. तर इकडे काव्या जीवाला म्हणते, जीवा पाच मिनटं राहिलेत आता फक्त, काय कसं करायचं हे सांग तू आता.
तू सांगणार होतास ना आपल्याबद्दल, मग काय करायचं? तू सांगणार आहेस का मी सांगू? जीवा म्हणतो, कोणी काहीही सांगायचं नाहीये. काव्या, मी तुला आधीच सांगितलं होतं, हे असं आदळ आपट करून काहीच होणार नाहीये. मग हे सगळं का करतेस तू? काव्या, तू जे काही करतेस ना त्याने फक्त मनस्ताप होणारे, वादावादी होणारे, चिडचिड होणारे, बाकी काही होणार नाहीये. काव्या प्लीज एकदा ऐक माझं. अगं पूर्वीसारखं आपल्या दोघांमध्ये काहीही होऊ शकत नाही. जीवाचं बोलणं ऐकून काव्याला एकदम आश्चर्य वाटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या जीवाला म्हणते, जीवा आपण सगळ्यांना खरं सांगून टाकू. जीवा म्हणतो, काही खरं सांगायचं नाही. नंदिनीचा माझ्यावरचा, प्रेमावरचा, लग्नावरचा विश्वास उडेल आणि त्यामुळे मी असं काहीही करणार नाहीये. नंदिनी जीवाला आवाज देत असते. जीवा आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आणि काव्या तिचा हात धरून ठेवते. जीवा म्हणतो, काव्या हात सोड माझा. काव्या म्हणते, सगळं लपवशील रे तू, पण हा टॅटू तो कसा लपवशील? जीवा जळतं लाकूड घेतो आणि म्हणतो, यापुढे लपवायची गरजच लागणार नाही. जीवा आपल्या त्या टॅटूवरती जळतं लाकूड लावतो. नंदिनी तिथे येते. नंदिनी हे सगळं बघते, तिलाही एकदम धक्का बसतो. नंदिनी जीवासाठी मोठ्याने किंचाळते.